नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गौरी Ganpati दोन हजार चोवीस या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
नाही का?
पाच नाही, इथं उभं बाबा.
घे घे, पट दिशेने घे. काय उशीर उशीर लावू नका.
अगं नीट उभा राहा.
लवकर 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 चेचे.
मुंग्या चावल्या.
त्याच्यामुळे ते देवाला
दिवार आहे ना.
आली ग बाई,
बाई
सौभाग्याच्या बाई
आणि तुलसीबाई खंडाच्या बाई
आली ग बाई. धन संपदा गुरु सौभाग्य.
आता कुठं लावायचं?
तिथे जरा ना त्याला पण लावायचं. तुम्ही मागे या की. आली ग बाई.
ताट घ्या.
कुल्लड मोत्याचा बांग सरळ कुरळ्या केसावर शोभे मोतियाची जाळी सोन्याच्या पावलान. माय लक्ष्मी आली ओवाळती कापरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलान. पायात तरी बागई निसनाग मोरी बाकी सारी दंडावरी गाता हसतो द्वारी सोन्याच्या पावलान. माय लक्ष्मी आली ओवाळते कापरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलान. चालली देवघरा माता भरी ती हाक, तुझ्याला ते रूपात दिली भक्ताला हाक सोन्याच्या पावलान. माय लक्ष्मी आली. महालक्ष्मी माता की जय. मला ओळख सगळ्यांना हळदी कुंकू अभिषेक सगळं द्या. कंटिन्यू विचार.
आम्ही बसलो झाले, आमची वाट बघायला पाहिजे.
अभिषेक पण द्यायला का तू? दे मग. नमस्कार. काल आपल्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे. आज महाआरती झालेली आहे. काय डेकोरेशन केलं ह्या वर्षी आम्ही ते तुम्ही आता बघा.
ह्या वर्षी आम्ही काय डेकोरेशन केले ते बघा.
विठ्ठल डेकोर केलाय.
मागच्या वर्षीच केलेलं आहे Ganpati चं मखर आणि ह्या वर्षी महालक्ष्मीचं पण मखर केलेलं आहे. त्याच्याबरोबर पंढरीचं दर्शन पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहे, ते तुम्ही बघा.
उघड. हम्म. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर या ठिकाणी आपण बघू शकता की इथं आपण गौरी साठी मखर बनवलेला आहे आणि त्याचबरोबर Ganpati साठी तर ऑलरेडी मखर बनवलेलंच होतं. आणि त्याचबरोबर तर या ठिकाणी आपण बघू शकताय की पडद्याच्या मागं काय असणार आहे आणि आपल्याला पांडुरंगाचं दर्शन या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, कारण की या वर्षीच्या गणप गौरी Ganpati डेकोरेशनसाठी आम्ही गौ नाही पंढर पांडुरंगाचं हां ह्या वर्षी आम्ही पांडुरंगाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि विठ्ठल विठ्ठल दर्शन म्हणू शकतो आपण.
हॅलो. विठ्ठल डेकोर. बरोबर आहे का?
बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
हे खास करून आपण जे विठ्ठलाचं डेकोरेशन केलं आहे, विठ्ठलाचं जे स्वरूप आपण साकारलेलं आहे त्यासाठी खास मम्मीने नैवेद्य बनवलाय. आणि मम्मी माया कर की विठ्ठलाची, मम्मी दरवेळेस विठ्ठलाची माया करते. बघू ह्यावेळेस
ते उतर ते कापड दे. घडी घाला.
तिचं पण आता इथं विठ्ठलावरती खूप माया आहे.
ते तर ताकपेटी उठे कसलं तिकडे बाप रे म्हणली तुमचं
हम्म. <laughs>
ते पहिला पाया पडा आजीच्या.
ए पप्पांची पाय पडले मला आप्पाच्या. शेव गेली का अर्धी? होय हो, शेव गेली अर्धी, गेली की
हम्म.
ती गेली की पाय पडलो.
हम्म.
माझ्या लेकरू बाई नाही माझं लेकरू
ए आजी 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 ते काकू का खाली फोडतं फुटलं जाते.
नारळ फोडतोय भैया, खाली काहीतरी घ्या नारळ
पेला दिली नाही, पेला दिली
दे हे आहे की
फोडण्यासाठी. हम्म.
पेला पेला दिली नाही.
डेरा डेरा हाय हे काय तर
धमाल मस्ती आणि उत्साहात आपल्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर विठ्ठल दर्शन ह्या वेळेस आपण डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
अगं ते दुसरं मोठा त्याच्याने फुटलं जातं भैया, पाय ना.
अतिशय साजिरे रूप तुझे सावळा विठ्ठल आपला. तर या ठिकाणी आता भैया नारळ फोडताय.
हे उलट उलट
माता की जय, महालक्ष्मी माता की जय.
तर या ठिकाणी सगळं नैवेद्य वगैरे आपण भरलेलं आहे,
थांब थांब जरा थांब, येऊ दे.
फराळाचंही ठेवलेलं आहे, फळं ठेवलेले आहेत, भाज्या ठेवलेल्या आहेत.
थांब थांब भाऊ, गच्च भरतोय. थांब गप्प भरते, थांब तुलाच घेतो.
अतिशय सुंदर मनमोहक दृश्य आपण म्हणू शकतो, डोळ्याचं पारणं फिटेल असं दृश्य आपली गौराई.
एक
जरा मोठी मोठी करा जरा वाटी. हा?
कंटाळा झालेला आहे ते. वाट ओढून ओढून गेली आहे ती.
मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लक्ष्मीबाई हो विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया लवलाई ओनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो.
आदिमाये.
मुद्र आकडी राशी फुले ताणी करणी फुले चिंचवण चिंचपेट्या शोभती अस्तर बिजल्या बुगड्या मोठी मुद्रिका सुधाळ शिवरत्न माळ पैंजण वाक्याचे गजवरा अनवट विजय विश्वे मोर लक्ष्मीबाई हो. आदिमाये विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया.
आहे अजून आरती.
सोन्याच्या पावलाने माये लक्ष्मी आली ओवाळते कापराने भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा
पावे जीवलगा जय देव जय देव.
हरे राम हरे राम
राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि देहनाकमयि ओम रामाय साईने नमो वै कृष्णाय समे कामाय काम कामाय कामेश्वर वैष्णव ददातु कुबेराय वैष्णवाय. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
Ganpati बाप्पा माता की जय.
Ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, महालक्ष्मी माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
हॅलो हॅलो हॅलो, हा काय म्हणायचं?
आरती घे,
काय म्हणायचं? आरती घे.
आरती घे बाई.
अरे बाई, किती वेळ तेच तेच म्हणतो.
मोरया.
राईट हँडनी घ्यायची, राईट हँडनी घ्यायची.
राईट हँडनी. हा
घे लवकर. कोण घेतलं होतं?
हा, अरे Ganpati बाप्पा नको, आता हे म्हणूया, आता हे म्हणूया.
घाला के
एक दोन तीन चार कर. हा,
एक दोन तीन चार.
Ganpati चा जय जयकार.
आला आला आला.
Ganpati आला.
Ganpati आला
कोणाच्या घरातून?
आप्पाच्या घरातून.
कुठून?
आप्पाच्या घरातून. हा, तूच म्हणला की.
आजीच्या घरातून.
आजीच्या घरातून.
सण वर्षाचा आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड सारांना लावी ग, रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग, आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करील छेडा छेडी, नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी, नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गवर आली, सोन पावली आली. माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोलाच. गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली.
नाच ग घुमा,
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
ह्या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, जोडवी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा,
ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
ह्या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगडी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू,
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
बारा खरेच्या बायका एका जागी मिळूया,
बारा खरेच्या बायका एका जागी मिळूया.
चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया,
चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया.
एक बोलते लाडकी घरी गोकुळ साजनी,
एक बोलते लाडकी घरी गोकुळ साजनी.
वसुदेव देवकीचा कान्हा खेळतो अंगणी,
वसुदेव देवकीचा कान्हा खेळतो अंगणी.
बाळ नवसाचा माझा त्याची दृष्ट काढूया.
चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर,
गवारी मंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया, फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रणी माहेर वाशिन गडणी. चल ग माझ्या मैत्रणी माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरी या करूया जागर. चला ग मंगळा गौरी या करूया जागर. सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई माझ्या घराला. अर्धा संसार देते तुझला, असला संसार नकोच मजला. नको. हम्म, सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. नणंद गेली समजावयाला, चल ग वहिनी तुझ्या घराला. समजून सांगेन मी दादाला, असली समजूत नको मजला. नको. हम्म, रुसवा फुगवा करतेचा बाई नोकर चाकर. रुसवा फुगवा करतेचा बाई नोकर चाकर. चला ग मंगळा गौरी या करूया जागर. चला ग मंगळा गौरी या करूया जागर. खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कैशी तू. खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कैशी तू. असा खेळ खेळता खेळता हरशील कैशी तू. असा खेळ खेळता खेळता हरशील कैशी तू. पोटी आंबेची आंबेची भरशील कैशी तू. पोटी आंबेची आंबेची भरशील कैशी तू. वाण पदरात पदरात घेशील कैशी तू. वाण पदरात पदरात घेशील कैशी तू. सांभाळ बाई कुंकू ग, घाल माईची पाखर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. दिल वचन मोडतेस का ग, वत घेतलेलं टाकतेस का ग, तोंडी पतीच्या लागतेस का ग. भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. फुगडी फू बाई लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. असं? हम्म. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानी मला बोलवलं दिस घालवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग.